कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील गणेश नगर सागाव परिसरात पाणी टंचाई, रस्त्यांची दुरावस्था आणि कचरा व्यवस्थापन यांसारख्या मूलभूत सुविधा संबंधित गंभीर समस्या नागरिकांनी वारंवार मांडल्यानंतर आमदार राजेश गोवर्धन मोरे यांनी आज प्रत्यक्ष भेट देत समस्यांचा सखोल आढावा घेतला. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत पाणी पुरवठा सुरळीत करणे, खड्डेमुक्त रस्ते तसेच नियमित कचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने राबवाव्यात अशा सूचना संबंधित विभागांना दिल्या. नागरिकांच्या समस्या म्हणजेच माझी जबाबदारी आहे, त्या सोडवणे आणि मूलभूत सुविधा पुरवणे हेच माझं प्राधान्य आहे, असे माननीय आमदारांनी यावेळी सांगितले. या दौऱ्यात माजी जिल्हा सदस्य प्रकाश म्हात्रे, अरुण पाटील, मनीषाताई राणे, प्रथमेश पाटील यांचीही उपस्थिती लाभली.